बुद्धाची धम्मदीक्षा. बुद्धाची धम्मदीक्षा ज्या तन्मनात शिरली, त्या धम्माच्या सवे मग दीक्षा ही सार्थ ठरली. वर्णू मी काय महती शब्देच नाही उरली, देता कधी सरेना साऱ्या जगास पुरली. 56च्या त्या दिसाची घडी यादगार ठरली, बुद्धाची धम्मदीक्षा आंबेडकरात शिरली. पाहून भीमाची महती बघ बोबडीच वळली, या श्रेष्ठ मानवाची भाषा जगास कळली. जगतात उच्च स्थानी जागा जयाची ठरली, वर्चस्व पाहुनी मग साऱ्याची डोकी फिरली. भीमाने धम्मदीक्षा जनमानसात भरली, धम्माची महती आता साऱ्या जगास कळली. हळूहळू या मानवाची सारी मने निथळली, एक एक करून सारी बुद्धाकडे ही वळली, बुद्धाकडे ही वळली.